स्टार्ट.
नमस्कार, मी सान्वी अमित चव्हाण, राहणार कुडाळ. आज मी तुम्हाला श्रावणावर एक कविता म्हणून दाखवणार आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे फुलांकित श्रावण. श्रावणा तू असाच यावा फुलांकित होऊनी या जीवनी. श्रावणा तू असाच यावा फुलांकित होऊनी या जीवनी. सजुनी नटुनी हर्षित कुंजवनी, सजुनी नटुनी हर्षित कुंजवनी. शालू हिरवा पाचुनी बरवा नेसून आली ही धरणी. शालू हिरवा पाचुनी बरवा नेसून आली ही धरणी. समतेची अन सौख्याची उधळण करीतो तुझ्या उदरीची. समतेची अन सौख्याची उधळण करीतो तुझ्या उदरीची. सणवारांची ती संजीवनी, सणवारांची ती संजीवनी, तेजाने तेजोमय होऊनी. सणवारांची ती संजीवनी तेजाने तेजोमय होऊनी. प्रकाशित होऊ दे मानवरूपी समयी, प्रकाशित होऊ दे मानवरूपी समयी. हे श्रावण मासा आर्जव करीते ही जननी तुझला. हे श्रावण मासा आर्जव करीते ही जननी तुझला. सौख्यात राहू दे ही तुझीच सारी या विश्वातील अवनी. सौख्यात राहू दे ही तुझीच सारी या विश्वातील अवनी. धन्यवाद.